आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुण्यातील विमानतळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने खुळेवाडी परिसरात छापा टाकून गांजाची विक्री करणाऱ्या तीन महिलांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण पंधराशे साठ ग्रॅम गांजा जप्त केला असून त्याची बाजारमूल्य सुमारे तीस हजार रुपये एवढी आहे. महिलांविरोधात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विमानतळ पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड हे तपास पथकासह हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खुळेवाडी चंदननगर परिसरात काही महिला गांजाची विक्री करीत आहेत. मिळालेली माहिती त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांना कळविली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बातमीची खात्री करून त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर तपास पथकाने घटनास्थळी सापळा रचला. थोड्याच वेळात लक्ष्मीमाता मंदिराजवळील परिसरात संशयित महिलांना गांजा विक्री करताना रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांची नावे सोनाबाई अंकुश पवार वय पन्नास वर्षे, सुवर्णा अशोक पवार वय पंचवीस वर्षे आणि शालन कांतीलाल जाधव वय पंचेचाळीस वर्षे, सर्व राहणार खुळेवाडी, पुणे अशी समोर आली. तिघींना ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांच्या जवळून एकूण पंधराशे साठ ग्रॅम गांजा मिळून आला. या अंमली पदार्थाची बाजार किंमत तीस हजार रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस प्रमाणे नोंदवण्यात आला आहे. एनडीपीएस ॲक्ट कलम आठ क वीस ब रोमन दोन ब अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चेतन भोसले करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सोमे मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या आदेशान्वये विमानतळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस कर्मचारी सना शेख, लालू कर्रे, हरिप्रसाद पुंडे, रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, सचिन मांजरे, दादासाहेब बर्डे यांच्या पथकाने केली आहे.